श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, माझ्या या यूट्यूब चॅनेलवर तुमचं मनःपूर्वक स्वागत आहे. तुम्ही वेळ काढून हा व्हिडिओ पाहत आहात, याबद्दल तुमचे मनःपूर्वक आभार. आज आपण एका महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, जो आपल्या आयुष्याचा गाभा आहे, साधेपणा आणि त्यातून मिळणारा आनंद. पण त्याआधी आपण सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ, महादेव आणि दैवी शक्तींना वंदन करूया. त्या शक्ती ज्या आपल्या जीवनाचा मार्ग प्रकाशमय करतात, संकट दूर करतात आणि आपल्या कष्टांना योग्य फळ देतात. जीवनाच्या प्रत्येक टप्प्यावर, सुखदुःखाच्या प्रत्येक क्षणी या दैवी शक्ती आपल्या पाठीशी उभ्या असतात. त्यांचं स्मरण करणं ही आपली खरी श्रद्धा आणि कृतज्ञता आहे. साधेपणा म्हणजे नेमकं काय? तो फक्त राहणीमानातला सोपेपणा नसतो, तो आपल्या विचारांमध्ये, आपल्या वागण्यात, आपल्या मनाच्या स्वच्छतेत असतो. साधेपणा म्हणजे निसर्गासारखी सहजता जी आकाशाच्या अनंततेपर्यंत पोहोचते, पण आपले पाय नेहमी जमिनीवर ठेवते. साध्या जीवनात एक वेगळाच गोडवा असतो, एक शांतता असते, जी आपण भौतिक सुखांमध्ये कधीही शोधू शकत नाही. आजच्या धकाधकीच्या जीवनात मोठमोठ्या गोष्टी मिळवण्याच्या धडपडीत आपण छोट्या छोट्या गोष्टींमधला आनंद हरवून बसतो. कधी विचार केला आहे का, की लहान मुलं एवढी आनंदी का असतात? त्यांना श्रीमंतीची लालसा नसते, प्रसिद्धीची हाव नसते, स्पर्धेचं टेन्शन नसतं. ते त्यांच्या छोट्या जगात पूर्ण समाधानी असतात. त्यांच्यासाठी प्रत्येक दिवस हा नवा असतो, प्रत्येक गोष्ट नवीन आणि सुंदर वाटते. आणि त्यामागचं गुपित काय आहे? साधेपणा. जीवनाचा खरा आनंद कुठे आहे? आपल्याला असं वाटतं की मोठ्या गोष्टींमध्ये, श्रीमंतीत, यशात जीवनाचा खरा आनंद आहे. पण खरं तर तो लहान लहान क्षणांमध्ये दडलेला असतो. एखाद्याच्या चेहऱ्यावर हास्य आणण्यात, कुणाला निराशेतून सावरण्यासाठी दिलेल्या एका शब्दात, कुणावरही अपेक्षा न ठेवता प्रेम करण्यात आणि कोणाच्याही मदतीशिवाय स्वतःशी समाधानी राहण्यात. माणूस कितीही मोठा झाला तरी त्याची खरी श्रीमंती ही त्याच्या साधेपणात असते. मोठी पदं, मोठ्या गाड्या, महागडे कपडे यामुळे मान, सन्मान मिळतो, पण त्याने समाधान मिळत नाही. समाधान हे केवळ आपल्या विचारसरणीवर आणि जगण्याच्या पद्धतीवर अवलंबून असतं. एका फुलाचंच उदाहरण घ्या. एखादं फूल झाडावरून तोडल्यावरही त्याचा सुगंध हवेत दरवळत राहतो. त्याचप्रमाणे आपली विनम्रता, आपलं प्रेम आणि आपला साधेपणा यांचा सुगंध इतरांपर्यंत पोहोचायला हवा. मोठेपण हे संपत्तीने किंवा अधिकाराने मिळत नाही, तर आपल्या विचारांनी, आपल्या कृतींनी आणि आपल्या साधेपणाने मिळतं. आपल्या आयुष्यात खरा आनंद मिळवण्यासाठी साधेपणा किती महत्त्वाचा आहे हे लक्षात घ्यायला हवं. साधेपणा आपल्याला आंतरिक शांतता देतो, मनाला हलकं करतं. मोठ्या दिखाव्याने नव्हे, तर साध्या जीवनशैलीनेच आपलं जीवन सुंदर आणि सुखकर होऊ शकतं.
ध्यानात ठेवा, जसं एका छोट्याशा उदबत्तीच्या काडीतून संपूर्ण खोली सुगंधित होते, तसंच साधेपणा हा संपूर्ण आयुष्य सुगंधित करू शकतो. बाहेरून मोठेपणा दाखवण्यापेक्षा आतून मोठं होणं अधिक महत्त्वाचं आहे. आपली साधी विचारसरणी, निस्वार्थ भावना आणि दुसऱ्यांना मदत करण्याची वृत्ती हीच आपली खरी ताकद आहे. आजच्या जगात आपण एवढे व्यस्त झालो आहोत की आपण आपला आनंद लहानशा चौकटीत बंद करून ठेवला आहे. तो मोकळा करा, त्याला मुक्त होऊ द्या. त्या आनंदाला माणसांपर्यंत पोहोचू द्या. प्रेमाने आणि आत्मीयतेने त्याचा सुगंध सर्वत्र पसरू द्या आणि त्या सुगंधातच जीवनाचा खरा आनंद अनुभवा. कारण सुख हे भौतिक गोष्टींमध्ये नाही, ते मनाच्या शांततेत आणि साधेपणात आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तो तुमच्या मित्र, मैत्रिणींना, कुटुंबाला नक्की शेअर करा. तुमच्या पाठिंब्यामुळे आणि प्रेमामुळेच हा चॅनेल वाढत आहे. त्यामुळे तुमचं सहकार्य आणि शुभेच्छा आमच्यासाठी खूप महत्त्वाच्या आहेत. आणि हो, अशाच प्रेरणादायी विचारांसाठी आणि माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नव्या विचारासोबत, एका नव्या प्रेरणासोबत. तोपर्यंत आनंदी राहा, सकारात्मक राहा आणि जीवनाचा सुगंध सगळीकडे पसरवा. श्री स्वामी समर्थ.